मंडळी नमस्कार, मी अधोक्षज कऱ्हाडे. काय ना, आपली भारतीय संस्कृती जी आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, ती आपण नेहमीच जपतो आणि ती जपण्याचा नेहमी प्रयत्न करतो. पण एक प्रश्न असा पडतो की जर का आपण कुठे भारताच्या बाहेर राहायला गेलो, उदाहरणार्थ अमेरिकेत गेलो, तर ही संस्कृती जपायची कशी, पुढे न्यायची कशी? तर त्याचं उत्तर आहे बृहन महाराष्ट्र मंडळाचं कन्व्हेन्शन. अगदी बरोबर, 2026ला हे BMM convention भरवलं जाणार आहे सियाटलला. 6, 7, 8 आणि 9 ऑगस्ट रोजी सियाटलमध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाचं कन्व्हेन्शन आयोजित केलेलं आहे आणि त्यासाठी आपले मराठी स्वयंसेवक दिवस रात्र कष्ट घेत आहेत, खूप मेहनत घेत आहेत. तेव्हा अमेरिकेतल्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना मी विनंती करतो की 6, 7, 8, 9 ऑगस्ट 2026 रोजी सियाटलला जा आणि या स्नेहसंमेलनाला भरभरून प्रतिसाद द्या. कारण काय, आपण जर का आपली संस्कृती जपली तरच आपली नातीसुद्धा विणल्या जातात. BMM कॉन्व्हेन्शनला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. BMM convention 2026, जपूया संस्कृती, विणूया नाती. धन्यवाद.